जय हिंद. पोरं, आज एवढा डेंजरवाला टॉपिक आहे का नाही, हे टॉपिकला शोधून शोधून याचं ज्यावेळेस रिसर्च केलं त्यावेळेस म्हणजे मी असा पॅकच झालो, एवढा भयानकवाला टॉपिक. विषय आहे की Reels आणि Shorts जे आपण यूट्यूबचे Shorts पाहतो, जे Reels पाहतो, ह्याच्यामुळं आपला Brain Lock होतंय का? आणि ह्याच्या पाठीमागचे ज्यावेळेस सायन्स पाहिलं ना त्यावेळेस तर म्हणजे एकदम विषयच हार्ड झाला की हे जे सायन्स आहे, ज्यावेळेस याचे रिसर्च पाहिले, ज्यावेळेस याचे रिसर्च पेपरचा अभ्यास केला त्यावेळेस कळालं की आपण किती भयानक मोठी चूक करायलो. याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम जाणवले ते प्रॉब्लेम अगोदर सांगतो, त्याच्यानंतर हे जे साईन आहेत हे तुझ्यामध्ये काय काय ह्याच्यातलं व्हायला हे मला नक्की कमेंटमध्ये सांग, ठीक आहे. आणि त्याच्यावर पर्याय बघायचा आहे आपल्याला, आज डिस्कस करायचं की ह्याच्यावरती पर्याय काय आहेत. चल बघा, विद्यार्थ्यांसाठी वॉर्निंग सायन्स काय आहेत. जर हे होत असेल तर समजा Reels ची सवय आता तुझ्यासाठी धोकादायक बनली. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट, पाच मिनिटांनी फोन तुझ्या हातामध्ये जातोय का? दर पाच मिनिटाला दहा मिनिटाला ऑटोमॅटिक फोनकडे तू जातो का, किंवा फोन तुझ्याकडे येत आहे का? ह्या गोष्टी व्हायला लागल्यात का? परत दुसरी गोष्ट, तू ज्यावेळेस वाचन करत असताना तुझा मेंदू उड्या मारते का? तुला असं वाटतंय का की नाही बॉस आपल्याला काय व्हायला आता लई बोर व्हायले आणि मोबाईल थोडासा बघावा लागेल, किंवा आपण लिहायलो काहीतरी वाटते नाही ह्याचं उत्तर मला मोबाईलमध्ये सापडेल, असं व्हायला लागलंय का? किंवा तिसरी गोष्ट, तीस मिनिटं बसणं पण तुला शक्य होईना. एक काळ होता जो दोन दोन तीन तीन चार चार तास बसून एका जागेवर अभ्यास करायचास, पण आज तुला एका जागेवर तीस मिनिट पण बसणं होईना. तीस मिनिटामध्ये बसलं तरी तुझं कॉन्सन्ट्रेशन लागेना. कॉन्सन्ट्रेशन लागत असेल तर तुला असं वाटेल की नाही मला ही ह्याच्यापेक्षा ती गोष्ट करावं, त्याच्यापेक्षा ती गोष्ट करावं, म्हणजे तुझा मेंदू तुला एका जागेवर शांत बसू देत नाही का? त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, रात्री झोप जी आहे ती उशिरा लागायली का? अगोदर नऊ दहा अकरा वाजता जे झोपणार गडी आहे, आता जर बघितलं तर रात्री दोन तीन एक दोन अशा टाइम व्हायला झोपायला, तर झोप उशिरा यायली का? आणि सगळ्यात महत्त्वाचा, अभ्यासाचा कंटाळा वाटतंय पण Reels चा नाही, असं तुझ्यासोबत होतंय का? ह्या सगळ्या गोष्टीपैकी तुझ्यासोबत एक जरी होत असेल गोष्टी तर तू समजून घे की ही तुझ्यासाठी एक वॉर्निंग आहे. आणि ह्या वॉर्निंगमधून आपल्याला बाहेर निघण्यासाठी आता याच्यावरती काय काय रिसर्च झालेला आहे जगामध्ये, ते रिसर्च तुला अगोदर सांगतो आणि नंतर ह्याचे तुला पर्याय काय आहे ते सांगतो. हे पर्याय जर केले सात दिवस तर तुला त्याच्यावरती सोल्युशन शंभर टक्के भेटणार. ही सर्व Reels इन्क्लूड इन्क्लुडेड अटेन्शन विकनिंगची लक्षणं आहेत. ह्याला काय म्हणायचं, याच्यासाठी एक शब्द आहे, हा शब्द आहे बघा Reels इंड्युस्ड, इंड्युस्ड होतं ते, Reels इंड्युस्ड अटेन्शन विकनिंग याची लक्षणे आहेत, ठीक आहे. आता हे नेमकं काय होतंय, याच्यामध्ये काय काय समस्या होतात त्या बघूया आपण. Reels आणि Shorts म्हणजे मेंदूला झटपट बक्षीस मिळतात. उदाहरण कसं बघ, प्रत्येक तीन ते पाच सेकंदांनी नवीन व्हिडिओ, ज्यावेळेस आपण Reels पाहतो दर तीन मिनिटांना पाच मिनिटांना नवीन काहीतरी व्हिडिओ येते आणि त्या व्हिडिओसोबत आपल्याला भेटते नवीन एक्साइटमेंट. लक्षात आलं? आता बघ, विचार कर, जर तू Reels पाहायला असेल, रील पाहत असता असताना तुला जर त्याच्यामध्ये एखादी Reels पाहायला भेटली आणि त्या रील्समध्ये असेल समज एखादं गमचं सॉन्ग असेल किंवा एखादा काहीतरी मोटिवेशन असेल किंवा एखादं त्याच्यामध्ये गौतम पाटीलचा एखादा डान्स असेल, तर असं एखादं Reels आलं, ते आल्यानंतर तुझ्या मेंदूमध्ये जे एक्साइटमेंट होते ना, तर ह्या एक्साइटमेंटला बघून तुझा मेंदू म्हणते की अरे वा, म्हणते अजून दे, अजून दे, अशा प्रकारच्या रील त्याला अजून बघावं वाटतात. आणि हे ज्यावेळेस ते बघायला लागते ना, तर ही सवय तुमच्या मेंदूला लांब वेळ बसू देत नाही, एका जागेवर बसून कामावर लक्ष द्यायला तयारच होऊ देत नाही. लक्षात आलं? ही गोष्ट लय डेंजर आहे बरं. तुला ज्यावेळेस ते नवीन नवीन एक्साइटमेंट यायला लागते, दर तीन सेकंदानं, पाच सेकंदानं, आठ सेकंदानं तुझ्या ब्रेनमध्ये डोपामाइन रिलीज होते आणि ते तुला एका जागेवर शांतच बसू देत नाही. तुझा ब्रेन म्हणते मला हे अजून पाहिजे, अजून पाहिजे, आणि तू नुसत्या रील ढकलत राहतोस वर. या प्रकाराला वैज्ञानिक भाषेमध्ये म्हणतात डोपामाइन कंडिशनिंग. याला काय म्हणायचं? Dopamine conditioning. याला सोपं बघा असं आहे, मेंदूला फास्ट फास्ट टाइमपास आवडू लागतो. लक्षात आलं? हे Reels असतील, जे Shorts पाहतोस, याच्यामधून तुझ्या मेंदूला काय पाहिजे, तर फास्टमध्ये त्याला डोपामाइन रिलीज झाला पाहिजे. जेवढा जास्त डोपामाइन रिलीज होईल तेवढं त्याला छान वाटायला लागते आणि तेवढं ते कंटिन्यू मोबाईल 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 घेऊन बसते. लक्षात आलं? आता अभ्यासाला बसल्यावर ह्याचा काय परिणाम होते ते बघू. आपल्या कामाचं हे आहे, ठीक आहे, आपल्या कामाचं हे आहे. ते गौतम पाटीलचा विषय काढला, त्याच्यावर फोकस नको करू, इथं इथं फोकस कर. अभ्यासाला बसल्यावर नेमकं काय होतंय तर बघ, अभ्यासाला हळूहळू आणि शांत एकसारख्या Reels, ठीक आहे, अभ्यासाला बसल्यानंतर काय होतंय, हळू आणि शांत असते. पण Reels ज्यावेळेस तू पाहतोस त्यावेळेस तुला जलद, रंगीत आणि धडाकेबाज अशा गोष्टी पाहायला मिळतात. लक्षात आलं? ज्यावेळेस तुझा ब्रेन अभ्यासाला बसते त्याला एकदम हळू, शांत आणि एकसारखाच पॅटर्न पाहायला मिळते, बरोबर आहे. त्या ब्रेनला काही एक्साइटमेंट वाटेल का, तर नाही वाटणार. पण जेव्हा तू Reels पाहायला घेशील त्यावेळेस त्या तुझ्या ब्रेनला जलदमध्ये, फास्टमध्ये, रंगीत, धडाकेबाज अशा नवीन नवीन गोष्टी त्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे त्याला काय वाटतंय की ह्या गोष्टी मला अजून मिळायला पाहिजेत. काय वाटतंय त्याला? ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुला रंगीत आहे, जलद आहे, धडाकेबाज अशा गोष्टी त्याला जास्तीत जास्त पाहिजे, जास्तीत जास्त पाहिजे. त्यामुळं अभ्यास सुरू करतानाच तुझा पाच ते दहा मिनिटांमध्ये तुझा मेंदू कंटाळते, कारण त्याला हळू, शांत आणि एकसारखा पॅटर्न त्याला नाही पाहिजे. तर त्याला काय पाहिजे? जलद, रंगीत आणि धडाकेबाज असा पॅटर्न पाहिजे. मग मेंदू आतून सिग्नल देते, हे खूप स्लो आहे, मला रील्सची मस्ती परत दे, मला रील्समधून जे मजा पाहिजे, रील्समधून जे जे एक्साइटमेंट भेटायले ते पुन्हा दे म्हणते. आणि हे तुला न कळता तुझा ऑटोमॅटिक तुझा हात तुझ्या मोबाईलकडे जाते आणि तू एक रील पाहायला चालू करतोस. आणि जेव्हा तू एक रील पाहायला चालू केलं ना बाळा, रील नाही ते एखादा Shorts पाहायला चालू केलं की लगेच तुला अल्गोरिदम असा असतंय, जगातल्या सगळ्यात भारी इंजिनियरनं अल्गोरिदम बनवलेलं असते बरं, साधे इंजिनियर नाही, ज्यांना लाखो करोडो रुपयाचे पॅकेज असतात त्यांनी बनवलेलं. तू नुसता एकदा मोबाईल हातात घे रे, ते चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं तुझ्या हातातून बाहेर सुटू देणार नाही. एवढा जबरदस्त अल्गोरिदम सेट केलेला असतंय यूट्यूबवरच्या, इंस्टाग्रामवरच्या इंजिनियरनं, कळलं? आणि त्याच्या जाळ्यामध्ये तू अडकतोस, त्याच्या ट्रॅपमध्ये तू अडकतोस. एकदा मोबाईल हातात घेतला की चाळीस पंचेचाळीस मिनिटं तुझ्या हातातून मोबाईल सुटणार नाही. म्हणूनच तीस मिनिट बसण्यासाठी पण तुला त्रास व्हायला लागते.
आणि ह्या सगळ्याचा परिणाम बाळा तुझ्या अभ्यासावर व्हायला. आणि ह्याच्यातून तुला बाहेर निघण्यासाठी आज कोणीच बोलत नाही. मला ह्या गोष्टीचं लय वाईट वाटतंय. जगामध्ये शिक्षक पाहिजे, जगामध्ये आईवडील, आपल्या बाजू आजूबाजूला असणाऱ्या लोकांनी आपल्याला याच्याबद्दल सतर्क करणं, जागरूक करणं गरजेचं आहे. म्हणून पोरं हो, तुम्ही जेवढे पण हे जे व्हिडिओ पाहिलात ना, तुमच्यासारख्या अशा अभ्यास करणाऱ्या हजारो पोरांचा हे प्रॉब्लेम आहे आणि ह्या पोरांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. जर आपल्याला भविष्यामध्ये एक चांगलं देश घडवायचा असेल, आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या मार्गावरती न्यायचं असेल, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोरांपर्यंत न्या. कारण त्यांच्यामध्ये त्यांची चूक नाही बरं, हे त्यांच्या ब्रेनमध्ये चालू असलेल्या प्रोसेस आहेत. आणि दुसरी गोष्ट, इथे एक लय मोठे इंजिनियरची टीम बसलेली आहे आणि त्या इंजिनियरला करोडो रुपयाचं पॅकेज भेटतंय की तुमच्या हातामध्ये मोबाईल जास्तीत जास्त यावा आणि तुम्ही जास्तीत जास्त त्याचा वापर करावा. आणि त्यांच्यासोबत आपली फाईट आहे, त्यांच्यासोबत आपल्याला सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की त्यांच्यासोबत आपण आपल्या ब्रेन खोळ्या म्हणजे आपल्या ब्रेनला त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकू नाही द्यायचं. आणि ह्याच्यासाठी मुलांना जास्तीत जास्त जणांना पाठवा. हेच आपला अभ्यासामधून जे करणार आपल्याला क्रांती करायची आहे ना, शैक्षणिक क्रांती म्हणतो, त्या क्रांतीची ही सुरुवात आहे बरोबर. पुढे बघा, आता ह्याच्या मागं पाठीमागं काही विज्ञानानं आढळलेले जे काही रिसर्च आहेत, रिसर्च पेपर पब्लिश केले आहेत, त्या रिसर्च पेपरच्या आधारित मी इथं तीन पॉईंट मांडतो. जास्त Reels पाहणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत काय होते तर परीक्षामध्ये त्यांचा फोकस कमी दाखवतात. ठीक आहे, जास्त Reels पाहणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचं परीक्षेमधलं कॉन्सन्ट्रेशन असेल, फोकस असेल ते कमी होते. वर्किंग मेमरी कमी होत आहे, म्हणजे लक्ष किंवा आठवण राहणं हे सुद्धा कमी व्हायले. या सगळ्या गोष्टी रिसर्च पेपरनं प्रूफ केलेल्या आहेत. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी रिसर्च पेपर याच्यावरती पब्लिश झालेले आहेत. तुम्ही गुगलवर जाऊन ते कधी पण सर्च करू शकता, हे डाटा बरोबर आहे का नाही. अभ्यासापूर्वी पंधरा ते वीस मिनिटे Reels पाहिल्यास लगेच नंतर कॉन्सन्ट्रेशन टेस्टमध्ये जर त्या मुलांना बसवलं तर त्यांना कमी गुण आलेले आहेत. अशा प्रकारचा सुद्धा एक रिसर्च झाला आहे. हे सगळे रिसर्च बाहेर देशामध्ये होते, आपल्या इकडे असं काय होत नसते, है ना. आपल्या इकडे दबाकी याचं प्रमोशन होते. त्याच्यानंतर Reels बघण्याची सवय असल्यानंतर मेंदू एका गोष्टीवरती लांब वेळ टिकत नाही. मेंदू एखाद्या गोष्टीवर जास्त काळापर्यंत कॉन्सन्ट्रेट राहू शकत नाही. मेंदू एखाद्या गोष्टीवर जास्त काळापर्यंत टिकून राहत नाही, त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट नाही करत, त्याच्यावरती ठाम राहत नाही. त्याला नवीन नवीन गोष्ट फास्ट फास्ट पाहिजे असते. ठीक आहे, दहा ते पंधरा सेकंदांनी दुसऱ्या गोष्टीकडे बघण्याची त्याची सवय लागते. हे सर्व निक निष्कर्ष जे आहेत हे दोन हजार एकवीस ते चोवीस मधील अनेक संशोधनांमध्ये आलेले आहेत. हे सगळा डाटा जे आहे ते दोन हजार एकवीस ते चोवीस मधील तुम्ही ज्यावेळेस गुगलवरती सर्च करता त्यावेळेस एकवीस ते सर्चमधले रिसर्च पेपर सर्च करा तुम्ही. ठीक आहे, त्या रिसर्च पेपरमध्ये तुम्हाला हा डाटा दिसेल, रिसर्च पेपर. लक्षात आलं? आणि याचं एक डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकतो, मी तुम्हाला वाचायचं असेल तिथं पण बघून घ्या. चला पुढं बघा, Popcorn Brain ही एक नवीन संकल्पना आजकाल सगळ्यांच्या समोर आली. Popcorn Brain म्हणजे काय की पॉपकॉर्न ब्रेनमध्ये मेंदू सतत धडाडत उत्तेजन उत्तेजनाला सरावलेला असतो. जसं पॉपकॉर्न एखाद्या मशीनमध्ये टाकलेस कसं पॉपकॉर्न असे फुटतात, बाहेर बाहेर उड्या मारतात, तसं आपल्या मेंदूला सदर काय पाहिजे तर धडा धडधड पाहिजे त्याला, है ना, म्हणजे धडाडत चालला पाहिजे ते.
त्याला उत्तेजना मिळायला पाहिजे कंटिन्यू, आणि ह्याच्याचसाठी उत्तेजना मिळण्यासाठी त्याला डोपामाइनची गरज असते. डोपामाइन जसं रिलीज झालं त्याला भारी वाटते, छान वाटायला लागते. तुम्हाला रील पाहिल्यानंतर छान वाटते का नाही? सुरुवातीच्या काही Reels पाहिल्यानंतर छान वाटते, पण जसं तीस चाळीस मिनिटं झाले ते तुमच्या डोळ डोळ्यावर त्राण ताण पडायला लागते, बरोबर आहे? डोळ्यावर काय होते, ताण पडायला लागते. तुमचा मेंदू असेल, तुमचा ब्रेन असेल, चाळीस पन्नास मिनिटानंतर त्याला ह्याच्यामधून डोपामाइन किती पण रिलीज झालं तरी त्याला भारी वाटत नाही, छान वाटत नाही. त्याचं कारण काय, तर ते डोपामाइन त्याच्या शरीरामध्ये जे रिलीज झाले त्याला ते यूज टू होऊन जाते. काय होते, यूज टू होते, आणि नंतर त्याला यूज टू होते. नंतर त्याला डोपामाइन रिलीज झालं काय नाही झालं काय काहीच वाटत नाही. पण जसं सुरुवातीला घेतल्यानंतर जे चार पाच मिनिटामध्ये आपल्याला भारी वाटते, नंतर नाही वाटत, ह्याचं कारणच ते आहे की ते यूज टू होऊन जाते. लक्षात आलं? पुढे बघा, Reels मुळे काय होते, पॉप पॉप पॉपमध्ये बदल होते कंटिन्यू. ह्याच्यामध्ये काय होते, उत्तेजना, एक्साइटमेंट वाढत जाते. आणि अभ्यासामध्ये जर बघितलं तर शांत आणि स्लो वातावरण असते, त्याच्यामुळं त्या मेंदूला तुमच्या हे पॉपअप भेटतच नाही. आणि पॉपअप नाही भेटल्यामुळे ते त्याला शांत आणि स्लो वातावरण भेटल्यामुळे मेंदू काय होते तर शांत बसते, अभ्यासापासून नको वाटते, पळून जाते, लांब जाते. अभ्यासाला तू त्याला किती बी नेऊन लायब्ररीत बसव, त्याच्या डोक्यामध्ये दुसऱ्याच गोष्टी चालू असतात. त्याला पाहिजे असते एक्साइटमेंट. काय पाहिजे? एक्साइटमेंट. आणि त्याला तू काय द्यायला, शांत आणि स्लो वातावरण. त्यामुळं Reels आहे आणि हे इन्स्टा जे आहे पोरो, हे एवढं घातक आहे. हे Shorts आहेत, Reels आहेत, एवढं घातक आहे. Reels चा जास्त वापर असेल तर मेंदूला स्लो काम म्हणजे टॉर्चर वाटायला लागते. तू जेवढं तुझ्या मेंदूला Reels चा वापर तू जेवढा जास्त करशील तेवढं त्याला काय भेटणार, एक्साइटमेंट भेटणार. पण तुझा जर मेंदू तुला Reels ची जास्त सवय लागली असेल आणि त्या मेंदूला स्लो काम दिलंस तू, म्हणजे जसं की अभ्यास करणे असेल, शांत एका जागी रूममध्ये बसून रीडिंग असेल, रायटिंग असेल, त्यावेळेस तुझ्या मेंदूला वाटायला लागते की हे माझ्यासोबत टॉर्चर करायला, आणि त्याच्यामधून ते तुला तिथून बाहेर उठवते. लक्षात आलं? ते अभ्यासाला तुला बसू देत नाही. मग ह्याच्यावर पर्याय आहेत का नाही काय? ठीक आहे, याच्यामध्ये पर्याय आहेत का नाही? आणखी एक गोष्ट याच्यामध्ये बघ, मग तीस मिनिटं अभ्यास का बसत नाहीत? बघ, सतत नवीन व्हिडिओ पाहिल्यामुळे मेंदू काय होते, फास्ट बदलांना सरसावते. ठीक आहे, त्याला काय वाटतं, फास्ट फास्ट बदल पाहिजेत. दुसरी गोष्ट जर बघितली तर अभ्यास करताना स्लो काम दिल्यावर मेंदू जे आहे ते बोर्डम अलार्म देते. मेंदू सांगते की यार हे लय स्लो झाले, मला बोर व्हायला म्हणते, नवीन काहीतरी दे, भारी काहीतरी दे. दुसरी गोष्ट, आपण उठून फोन बघतो, पुन्हा डोपामाइन रिलीज होते आणि ह्याचंच रूपांतर आपल्याला एक पक्की अशी सवय लागते. ज्यावेळेस तुझा मेंदू बोर व्हायला लागते त्यावेळेस तू जर त्याला मोबाईल दिला, मोबाईल दिला की लगेच त्याला काय होते की त्याला एक गोष्ट कळते की यार थोडं बोर झालं की आपल्याला मोबाईल देते, थोडं बोर झालं की आपल्याला मोबाईल देते. आणि मग हे काय करायला लागते की थोडा जरी तो अभ्यासाला बसला की लगेच ते सांगते नाही बोर व्हायले, आणि लगेच तो मोबाईल दिला की ह्याची त्याला सवयच होऊन जाते. मग ते त्याला बरोबर कळते की तुझा पॅटर्न काय आहे, थोडं बोर झालं की तू मोबाईल घेतोस, हे त्याला पॅटर्न कळला की तुझं तुझ्या मेंदूवरचं कंट्रोल संपलं बाळा, आणि तुला तुझ्या मेंदूवर कंट्रोल ठेवायचं तर तू तुझं यश गाठू शकते, तर तू सक्सेस होऊ शकतोस. लक्ष देण्याची स्नायू शक्ती जी आहे, ज्याला अटेन्शन मसल म्हणतो, ही कमजोर व्हायला लागते. तुला कॉन्सन्ट्रेशनसाठी तुझं जे ब्रेन असन, तुझे जे डोळे असन, माइंड बॉडी कोऑर्डिनेशन आपण त्याला एक शब्द वापरू.
माइंड बॉडी कोऑर्डिनेशन लागणार आणि हे माइंड बॉडी कोऑर्डिनेशन आहे हे कमी व्हायला लागते. लक्षात आलं? तुझा मेंदू किती बी तुला नेऊन लायब्ररीमध्ये अभ्यासाला बसवून, पण तुझी बॉडी जी आहे ती रिलॅक्स व्हायला लागते. आणि त्याचं कारण आहे की तुला एक सवय लागलेली आहे आणि ह्या सवयीमुळं तुझ्यामध्ये हे बदल व्हायला लागलेत. मग याच्यात काय पर्याय आहेत का नाही? मेंदू जे आहे, तुमचा मेंदू Reels चा गुलाम नाही, ही गोष्ट तुला नेहमी लक्षात ठेवावं लागेल. तुझा मेंदू जे आहे ते कोणत्या मोबाईलच्या यूट्यूब Shorts चा गुलाम नाही, ते Reels चा गुलाम नाही. तो पुन्हा मजबूत होऊ शकते. फक्त सात दिवस दे आणि लक्ष तुझ्या नियंत्रणामध्ये पुन्हा येईल, तुझं कॉन्सन्ट्रेशन पुन्हा तुझ्या नियंत्रणामध्ये येईल. फक्त तुला हे सोपे आणि प्रॅक्टिकल असे उपाय करायचे. अभ्यासापूर्वी वीस तीस मिनिट अगोदर Reels बिलकुल पाहायचीच नाही, नाहीतर तुझी अशी परिस्थिती होईल, एका पिंजऱ्यामध्ये बसलेले पोरगं दिसायले, त्याच्या बाजूला मोबाईलचे ॲप्लिकेशन दिसायलेत, अशी तुझी कंडिशन होईल. म्हणून अभ्यासाला बसण्यापूर्वी वीस ते तीस मिनिट अगोदर Reels बघायच्या नाही, इंस्टाग्राम बघायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही. दुसरी गोष्ट, फोन दुसऱ्या खोलीमध्ये ठेव. नेक्स्ट लेवलचा इफेक्ट तुला जाणवण. तू ज्यावेळेस तुझा मोबाईल दुसऱ्या रूममध्ये ठेवशील ना, त्यावेळेस तुला तुझ्या स्वतःमध्ये एक लय मोठा बदल जाणवण. तू तुझ्या मोबाईलपासून दूर राहिलास म्हणजे तू एका बंधनामधून मोकळा व्हायलास. तिसरी गोष्ट जर बघितली तर पंधरा मिनिटांनी छोटा फोकस सवय सुरू कर. पंधरा मिनिटाची छोटी फोकस सवय सुरू करायची, नंतर तिला वीस मिनिट, नंतर तिला पंचवीस मिनिट, तीस मिनिट, चाळीस मिनिटं असं तिला वाढवत वाढवत नाही. याच्यासाठी पोमोडोरो टेक्निकचा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे ह्या चॅनलवरती, पोमोडोरो टेक्निकचा. अभ्यास बसताना ह्या छोट्या छोट्या टेक्निक टेक्निक ज्या आहेत, या टेक्निक्स यांचा वापर करून तू तुझ्या मेंदूला, तुझ्या मेमरीला कसं ट्रेन करू शकतोस याच्याबद्दल मी टाकेलं आहे की तुमची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, ते व्हिडिओ नक्की बघा पोरा. हे झाल्यानंतर पुढं आहे Reels क्रॅविंग. Reels क्रॅविंग आली की तीस सेकंद श्वास घे किंवा तू ह्याच्यासोबत पाणी बी पिऊ शकतोस. तुला वाटलं की मला आता काय व्हायला, मोबाईल बघावं वाटायला, माझ्या आता हातामध्ये असे असे हात थरथर कापायलेत, आता आपल्याला मोबाईल घ्यावा लागते, मोबाईल थोडा बघावा लागते, असं वाटलं की त्याला तीस सेकंदाचा लांब असा मोठावाला श्वास घे. नाही तर एक मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन असते बघ, ब्रिदिंगवाला ॲप्लिकेशन, एक असा गोल पळते, हळूहळू श्वास घ्यायचा, पुन्हा ते फास्ट जाते, श्वास सोडायचा, पुन्हा हळूहळू पळते, श्वास घ्यायचा, पुन्हा हळूहळू श्वास सोडायचा. ते ॲप्लिकेशन पण वापरू शकतो, ठीक आहे. तर त्याच्यामुळे काय होते, तुला एक श्वास घेण्याची आणि कॉन्सन्ट्रेशन करण्याची सवय चांगली लागते. बरं, हे होत नसेल तर सरळ पाणी पी, बाजूला पाण्याची बॉटल ठेव. तुला वाटलं मोबाईल हातात घ्यायचं की लगेच पाणी प्यायचं, वाटलं मोबाईल घ्यायचं की लगेच पाणी प्यायचं. ह्याच्यामुळे तुझ्या बॉडीला जास्त ऑक्सिजन मिळेल आणि ऑक्सिजन मिळाल्यामुळे काय होईल तर तुला जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी तुझं मन कॉन्सन्ट्रेट करेल, ठीक आहे. पुढं अभ्यास सत्रानंतर छोटंसं बक्षीस दे, त्याला स्वतः जाऊन चहा पिऊ शकतोस, वॉकला जाऊ शकतोस, तुला जे वाटेल ते कर. पण ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुझ्या ब्रेनला एक रिवॉर्ड दे की तू चांगलं काम केलंस. त्याला काहीतरी चांगली गोष्ट दे अशी की त्याच्यामध्ये डोपामाइन रिलीज झाला पाहिजे. आणि ह्या डोपामाइन कशामुळे नसला पाहिजे तर मोबाईलमुळे नसला पाहिजे, है ना. तू एखाद्या छान फुलाचा जाऊन सुगंध घेऊ शकतोस, एखाद्या मस्त मोकळ्या हवेमध्ये जाऊन वॉक करू शकतोस. निसर्गासोबत जगायला शिका, हे बी पण व्हिडिओ टाकलेला आहे, ते पण बघ तुला जर वेळ भेटला तर, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे बनवण्यासाठी, हा रिसर्च करण्यासाठी मला भरपूर वेळ लागला आहे, माझ्या टीमला भरपूर काम करावं लागतं, याच्यावर रिसर्च करावं लागतंय, त्यामुळं त्यांच्यासाठी ह्या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ अभ्यास करणाऱ्या पोरापर्यंत पोहोचवा पोरं.
महत्त्वाची गोष्ट आहे बरं ही, कारण तुम्ही आणि मी सोबत येऊन जर लढलो नाहीत ना तर आपल्या भविष्यामध्ये आपल्यासाठी कोणीच नाही काय करणार. त्यामुळे आपल्याला सोबत येऊन ही जनजागृती करायची आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आणि ह्या पिढीला सुद्धा वाचवायचे. सात दिवसामध्ये सुधारणा दिसेल. सुरुवातीला डे एक ते तीन मध्ये पंधराच मिनिटं फोकस कर. सुरुवातीचे तीन दिवस फक्त पंधरा पंधरा मिनिटाचे असे स्लॅब बनव आणि पंधराच मिनिटं अभ्यास कर, पाच मिनिटं ब्रेक घे, पुन्हा पंधरा मिनिटं अभ्यास कर, पाच मिनिटं ब्रेक घे. कारण मोबाईलची एक लय मोठी सवय लागलेली आहे, तिला तोडणं म्हणजे साधी गोष्ट नाही बाळा. दुसरी गोष्ट, चार ते सहा दिवसामध्ये पंचवीस मिनिटाचा ब्रेक, पंचवीस मिनिटाचा अभ्यासाचा स्लॅब बनव, पंचवीस पंचवीस मिनिटं. आणि त्याच्यानंतर सातव्या दिवसापासून काय कर, पस्तीस मिनिटाचा अभ्यासाचा स्लॅब बनव आणि हळूहळू याला वाढवत नाही आणि असा अभ्यास करत दोन दोन तासाचे स्लॅब बनव. ठीक आहे, ज्या दिवशी तू दोन दोन तासाचे स्लॅब बनवू लागला ना बाळा, तू तुझ्या सक्सेसच्या लय जवळ आहेस, लक्षात ठेव. तुझं सक्सेस जे आहे, तुझा जे गोल आहे ते लय जवळ आलाय तुझ्या, असं लक्षात ठेव. फक्त तुला काय करावं लागेल, दोन दोन तासाचे कॉन्सन्ट्रेटेड स्टडीवाले स्लॅब बनवावं लागतात. दुसरी गोष्ट, ही अटेन्शन रिसेटिंग प्रक्रिया मेंदूला परत लांब अभ्यासासाठी मजबूत करणार आहे. त्यासाठी हे जे दिलेले आपण ट्रिक्स आहेत, ते जे पर्याय आहेत, हे तुला व्यवस्थित करावं लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेव, तू ह्या Reels चा, Shorts चा आणि मोबाईलचा गुलाम नाहीस, त्यामुळे तुला ह्याच्यातून बाहेर निघायचे. याच्यासाठी तुला काही पण मदत लागली तर माझा इथं नंबर दिलेला आहे पोरो, मला कधी पण व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला काही अडचण असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, अभ्यास होत नाही, अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन होत नाही, वाचलेलं लक्षात राहत नाही, तर मला ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, आपण त्याच्यावरती पर्याय काढू. ठीक आहे, एक सर नाही तर एक मोठ्या भावाप्रमाणे मला कधी पण मेसेज करा. तुमच्या पण जे काही प्रॉब्लेम असेल याच्यावर आपण सोल्युशन काढू. कारण तुझी ही प्रॉब्लेम आहे ना, ह्याला जगामध्ये लोक प्रॉब्लेम म्हणून समजत ना झालेत, बरोबर आहे. तू मेहनत करायलास, तू अभ्यास करायला, तू सगळे पर्याय वापरायलास, पण तुझ्या लक्षात राहणं झालंय, ह्याच्यामध्ये तुझी चूक नाही. अशा गोष्टी तुझ्यासोबत होत असेल तर इथं माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मला व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, आपले जेवढे शैक्षणिक क्रांतीवाले पोरं आहेत यांनी सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सगळ्यांनी स्टेटसला लावा आणि व्हिडिओ शेअर करा. याच्यामधून आपल्याला एक अशा मुलांना वाचवायचं आहे की ज्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागले. ठीक आहे, वाचवायचं आहे कोणाला, त्या मुलांना की ज्यांना मोबाईलचं व्यसन लागले, मोबाईलचं ॲडिक्शन झाले, अशा मुलांना आपल्याला ह्याच्यातून बाहेर काढायचं आहे. आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या कमेंटमधून आम्हाला ह्याच्यानंतर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ घ्यायचा आहे किंवा ह्याच्यामधून आम्हाला काय इम्प्रुव्हमेंट करायची इम्प्रूव्हमेंट करायची हे कळते. आणि तुमचं एक लाईक आहे ना माझ्या टीमचा कॉन्फिडन्स जे आहे ते नक्की वाढवते. त्यामुळं या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.